गणपती विसर्जन मिरवणुकीत झालेल्या वादाने भिवंडी वातावरण कलुषित झाले असून तालुक्यात अनुचित प्रकार होऊ नये म्हणून सर्व गावागावात व भिवंडी शहरात जिथे मुस्लिम समाज बहुल आहे तिथे हिंदू समाजाला व जिथे हिंदू समाज बहुल आहे तिथे मुस्लिम समाजाच्या वस्त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे, अशी मागणी ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेसतर्फे पंकज गायकवाड यांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जिल्हाधिकारी ठाणे यांच्या मार्फत दिलेल्या निवेदनात ही मागणी केली आहे. सदर निवेदन देताना दुर्गेश नाईक, भिवंडी तालुका सचिव तसेच वीरेंद्र गुप्ता व इतर काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
सहकार महर्षी लोकनेते दशरथ तिवरे यांचा प्रथम स्मृतिदिन साजरा. ठाणे जिल्ह्यात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व सहकार क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे लोकनेते सहकार महर्षी दशरथ तिवरे यांचा प्रथम स्मृतिदिन रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांच्या सुश्राव्य प्रवचनाने साजरा करण्यात आला. यावेळी दशरथ तिवरे यांच्या कार्याचा आढावा घेणारी स्मरणिका मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. या प्रसंगी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे, आमदार दौलत दरोडा, माजी आमदार गोटीराम पवार, माजी आमदार पांडुरंग बरोरा, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व दशरथ तिवरे यांचे असंख्य चाहते उपस्थित होते. सहकार महर्षी लोकनेते दशरथ तिवरे सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेश तिवरे व त्यांच्या सहकार्यांनी स्मृतिदिन कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री माननीय श्री रावसाहेब पाटील दानवे, गृहनिर्माण मंत्री तथा जालना जिल्हा पालकमंत्री अतुलजी सावे, आमदार नारायण कुचे यांच्या विशेष प्रयत्नातून राज्य पुरस्कृत घरकुल योजना अंतर्गत रमाई आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांचा मेळावा व लाभार्थ्यांना धनादेशाचे वाटप आमदार श्री नारायण कुचे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थित भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दीपक सिंह ठाकूर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अवधूत नाना खडके, देविदास कुचे, कृष्णा पाटील जिगे, तारेक चाऊस, पंजाबराव सोळंके, प्रदीप पवार, विठ्ठल सिंग राणा, एकनाथराव जायभाये, श्रीराम नागरेसर, सुरेश गुडे, डॉक्टर राहुल डोंगरे, डॉक्टर नंदकिशोर पिंगळे, पांडुरंग शिंदे, डॉक्टर साईनाथ उकार्डे, सौरभ कुलकर्णी व उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, लाभार्थी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोलीस स्टेशनमध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन. गणेशोत्सवाचा ताण ओसरल्यानंतर नवरात्रीचा उत्सव तोंडावर असताना पोलीस कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी आवश्यक असल्याचे लक्षात घेऊन खोपोली पोलीस स्टेशनमध्ये M G M medical college Kamothe यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. खालापूर तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिरीष राऊत यांनी पुढाकार घेऊन आरोग्य शिबिराची संकल्पना प्रत्यक्षात साकारली. पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी, बोरघाट वाहतूक पोलीस यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी, महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, खोपोली पोलीस स्टेशनशी संबंधित कामगार वर्ग आणि कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय इत्यादींची आरोग्य तपासणी या निमित्ताने केली गेली. हृदयरोग, डायबिटीस आणि अन्य आरोग्य विषयक तपासण्यांसोबत औषधोपचार आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत सल्ला देण्यात आला. आरोग्य तपासणी ही पोलीस यंत्रणेसाठी अनिवार्य आहे, मात्र नेमका त्यासाठी कामाच्या व्यापातून वेळ काढता येत नसल्याने कामाच्या ठिकाणीच हे आयोजन करण्याचे उद्दिष्ट साध्य केल्याचा मनोदय पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी व्यक्त केला. उत्तर भारतीय नेते डॉक्टर संजय गुप्ता यांनी त्यांच्यावरील आरोप निराधार असल्याचे म्हटले आहे. उल्हासनगर मुकेश वाधवा यांनी काही दिवसांपूर्वी भाजपाच्या उत्तर भारतीय आघाडीचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध समाजसेवक डॉक्टर संजय गुप्ता यांच्या विरुद्ध विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. डॉक्टर संजय गुप्ता यांची उल्हासनगर कॅम्प चार विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनजवळ ग्लोबल टच नावाची गारमेंट कंपनी आहे. संजय गुप्ता यांचे म्हणणे आहे की त्यांनी ही जागा भाड्याने घेतली आहे, ज्यासाठी नोंदणीकृत करार आहे. ते आणखी एक वर्ष भाड्याने राहू शकतात. संजय गुप्ता यांचे म्हणणे आहे की या जमिनीचा मालक असल्याचा दावा करणारे मुकेश वाधवा हे काही महिलांसह डझनभराहून अधिक लोकांसह बुधवारी रात्री कंपनीच्या आवारात झेंडे आणि काठ्या घेऊन घुसले आणि त्यांनी शिवीगाळ केली आणि गोंधळ घातला. संजय गुप्ता यांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री मी काही कामासाठी बाहेर गेलो होतो. दरम्यान सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास मुकेश वाधवा काही गुंड व महिलांसह हातात पोस्टर, झेंडे, काठ्या घेऊन पोहोचले आणि कंपनीच्या कार्यालयाजवळील सुरक्षा रक्षक व महिला कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच तेथून काही टी शर्ट चोरले. या संदर्भात ओ एन बी बी कंपनीच्या सुरक्षा प्रभारी सुनीता मोहोड यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या जागी कंपनीने हॉटेल व्यावसायिक अमित वाधवा यांना कामावर घेतले असल्याचेही सांगण्यात आले आहे, ज्याचे नियमित भाडेही कोर्टात भरले जात असल्याने हे प्रकरण कोर्टात प्रलंबित आहे. यापूर्वी सोळा सप्टेंबर रोजी मुकेश वाधवा यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात डॉक्टर संजय गुप्ता आणि अन्य तीन जणांवर चाकूने हल्ला केला होता. त्यामुळे चाकू हल्ला आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. संजय गुप्ता यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यापासून ते सातत्याने सामाजिक कार्य करत आहेत. त्यामुळे त्यांची लोकप्रियता उत्तर भारतीय समाजासह इतर समाजातही वाढली आहे. आमदार एलानी यांची प्रयत्न आहे की संजय गुप्ता हे तुरुंगात जावेत आणि विधानसभा निवडणूक लढवू नयेत म्हणून आपल्यावर मुद्दाम फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोपही संजय गुप्ता यांनी केला आहे. विभागाकडून होत असलेल्या कामांची तक्रार करणार आहे.
कुमार आयलानी आणि मुकेश वाधवा यांच्या संशयास्पद वृत्तीचा तपास करण्याची मागणी गुप्ता यांनी पोलिसांकडे केली आहे. या संदर्भात आमदार कुमार आयलानी यांचे म्हणणे आहे की मुकेश वाधवा आणि संजय गुप्ता हे दोघेही व्यापारी आहेत आणि त्यांच्यात अनेक दिवसांपासून वाद सुरू आहे. ते दोघेही माझ्याकडे समझोत्यासाठी आले होते, पण आता संजय गुप्ता माझ्यावर बिनबुडाचे आरोप करत.
खर्डी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी गणेश विसर्जन घाट स्वच्छता केली. राष्ट्रीय सेवा योजना विभाग दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता खर्डी येथील गणेश विसर्जन घाट भागात जीवनदीप महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वच्छता केली. विद्यार्थ्यांनी ओला कचरा, सुका कचरा, प्लास्टिक निर्माल्य वेगळा करून स्वच्छता केली. जीवनदीप शैक्षणिक संस्थाचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे यांच्या प्रेरणेने व प्राध्यापक कैलास कळकटे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्वयंसेवकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. प्राध्यापक प्रियंका पवार, प्राध्यापक पल्लवी डोंगरे यांनी या कार्यक्रमाचे नियोजन व आयोजन केले.